आपण आला आणि टेन्शन आलं.
आपल्या बार्शी जिल्ह्याचे, बार्शी या मतदारसंघाचे भाग्यविधाते माननीय राजाभाऊ राऊत साहेब, त्यांच्या पत्नी ज्या आता माझी मैत्रीण झाल्या किरणताई, कविताताई, सॉरी, सगळ्या व्यासपीठावरील मान्यवर, जिल्हाध्यक्षताई, सगळ्या मान्यवर, इथं उशीर झाला तरी आवर्जून थांबून राहिला. स्वयंपाक करायची वेळ होती आणि आम्ही उशीर केला तरी सुद्धा सगळ्या थांबून राहिलेला माझ्या बार्शीमधल्या नवीन मैत्रिणी, सगळ्या पार्टीचे पदाधिकारी, युवक, रणवीर राऊत साहेब, तुमच्या मुलाचं म्हणजे थोडंच कौतुक करायला पाहिजे पहिले, म्हणजे तुम्हाला अर्ध काम नाही त्रिफोर्थ काम मला वाटतं तुमचं चिरंजीव करतायत, त्यांचे सगळे युवक कार्यकर्ते. आज काय बोलू असं मला पहिलं माझं भाषण, काल परवा उमेदवारी मिळाली, काल तुळजापूरला आलो आणि आज पहिला बार्शीमध्ये माझी सभा होतीये. आता प्रस्तावना करत होते ते म्हणाले की बार्शी जिथं बार्शी तिथे सरशी. आज पहिली माझी सभा बार्शीत होतीये आणि आता या जिल्हाध्यक्षताईंना मी, कविताताईंना, कविताच ना का किरण, मी विसरते सारखी, मी जरा थोडा गोंधळले आहे म्हणून ताई, पण राऊतताईंना मी सांगितलं की माझी उमेदवारी जी होती ती राजाभाऊ राऊत साहेबांनी म्हणजे त्यांनी माझी उमेदवारी सुचवलेली आणि फक्त सुचवली नाही, फडणवीस साहेब असतील, अजित काका असतील, जरी काका असले तरी त्यांना पटवून देऊन ती उमेदवारी मला मिळवण्याचं पूर्ण श्रेय राजाभाऊ राऊत साहेबांना सांगते. त्यामुळे आता प्रस्तावना करते त्यांना मी दुसरं सांगते की जिथं बार्शी तिथं सरशी आणि राजाभाऊ राऊत साहेब जे उमेदवार देतात ते 110% निवडून येतात. हे नवीन स्लोगन आता आपल्याला निर्माण करायचं आहे आणि त्या दृष्टीने माझा विजय निश्चित होणार आहे. आणि राऊत साहेबांनी जी उमेदवारी दिली आहे, खरंच सांगते सगळ्या महायुतीच्या उमेदवारां आमच्या आपल्या जिल्ह्यातल्या म्हणजे मतदारसंघातल्या नेत्यांना मानसिकता तयार करण्यापासून वरिष्ठ नेत्यांना, मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब उपमुख्यमंत्री, या सगळ्यांना माझी उमेदवारी पटवून देण्याचं मेजर काम जे मला राणादादांनी सांगितलंय राऊत साहेब, ते तुम्ही केलेलं आहे, त्याच्याबद्दल मी तुमचे हात जोडून ऋणी आहे. एका महिलेला तिकीट मिळणं एवढं सोपी गोष्ट नाहीये. तिने किती का काम करत आणि माझं काम पण एवढं नाही. मला प्रश्न विचारले जातात डायरेक्ट बचत गटातून खासदारकी का, किंवा काय डायरेक्ट जिल्हा परिषदमधनं खासदारकी का.
33% आरक्षण नसताना एक महिलेला उमेदवारी महायुतीने दिली आहे. आपण सगळ्या महायुतीच्या या मतदारसंघातल्या नेत्यांनी दिली आहे. निश्चित नारी शक्तीचा, इथं जमलेल्या सगळ्या महिलांचा सन्मान आपण मला उमेदवारी देऊन केलेला आहे. आणि या आपल्या धाराशिव मतदारसंघात, आई तुळजाभवानीच्या मतदारसंघात, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या मतदारसंघात एका स्त्रीला उमेदवारी देऊन समस्त महाराष्ट्रातल्या नारी शक्तीचा, मातृशक्तीचा आपण सन्मान केलेला आहे. मला वाटतं ही निवडणूक आपण महायुतीचे सर्व साथीदार या मतदारसंघातले तर पार पाडणारच आहात, पण तुमच्या बरोबरीने या पूर्ण आपल्या मतदारसंघातल्या महिला ही शक्ती आज आम्ही आत्ता इथं एका ठिकाणी गेलो होतो. ताई, तुम्ही कधी घराबाहेर पडली नाही, आता लास्ट कोणाकडे गेलो होतो त्या महिला म्हणाल्या, पण एक महिला तुम्ही उभे आहात म्हणून मी यावेळेस बाहेर पडून तुमच्यासाठी प्रचार करणार आहे की एक महिला खासदार होते. माझ्या खासदार होण्याने या महिलांच्या जीवनात किती फरक पडणार आहे हा नंतर चर्चेचा किंवा पुढच्या 5 वर्षात बघण्याचा विषय राहील. पण कुठेतरी आता महिलांना वाटतंय की एक महिला प्रतिनिधी दिल्लीत जातीये तर आपल्या आयुष्यात काहीतरी फरक पडणार, आणि त्याहीपेक्षा त्यांना जो सन्मान समाजामध्ये हवा आहे त्याचं प्रतिनिधित्व ते माझ्यामध्ये बघतायत की एक पुरुषाच्या अगेन्स्ट एका महिला निवडणूक लढवण्यासाठी तिकीट होऊ शकते. आणि मी माझ्या समोर बसलेल्या सगळ्या महिलांना हात जोडून विनंती करते की मी पण तुमच्यासारखीच एक सामान्य गृहिणी आणि घरातनं आज ह्या पोझिशन पर्यंत आलेली आहे. ही माझी वाट निश्चित सोपी नव्हती, तुम्हाला माहिती. आणि एखाद्या त्यामुळे कृपा करून मतदान घड्याळाला करा. आणि पहिल्या 2 टर्म मध्ये म्हणजे आता मोदी साहेब 10 वर्ष पंतप्रधान आहेत आणि ज्या स्पीडनी ते देशाचा विकास करतायत, थर्ड टर्म मध्ये तुम्ही युट्यूबवर वगैरे बघितले असतील त्यांची भाषणं, निवडून दिला तर निश्चित मोदी साहेब, अमित शहा साहेब ह्या आपल्या मतदारसंघाकडे जास्त आपुलकीने, प्रेमाने बघतील आणि भरघोस निधी राऊत साहेब खेचून आपल्या भागासाठी आणतील. मी आहेच, पण मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली, ते माझ्यापेक्षा जास्त खंबीर आहेत दिल्लीहून सगळे प्रकल्प इथं खेचून आणायला. त्यामुळे आम्ही दोघं त्यांच्या मार्गदर्शन साहेबांसाठी माझ्यासाठी भरभरून मतदान करावं ही हात जोडून विनंती करते. नॉर्मली आपल्याला नवरे सांगतात असा समज आहे म्हणजे की कुठं बटन दाबायचं. त्यावेळेस माझी महिलांना विनंती आहे की तुम्ही नवऱ्यांना सांगा कुठं बटन दाबायचं आणि घरातलं सगळं मतदान आणि तुमच्या आजूबाजूचं सगळं मतदान घड्याळाला करून. मला तो पण प्रश्न पत्रकारांनी विचारला, तो माझा एम नाही. आणि मी म्हटलं मला राजेंद्र राऊत साहेब अलगद निवडून दरवेळेस देणार असतील तर मी कशाला काय खटाटोप करू. त्यामुळे हा पण एक विषय होता की हिरकणी महोत्सव आणि बाकीचे जे कार्यक्रम आहेत ते आपल्या इथं घ्यावे. निश्चित खासदार झाल्यानंतर राऊतताईंच्या मदतीने, त्यांच्या साथीने आपण वेगवेगळ्या आपल्या राऊत साहेब, इकडे अभिमन्यू पवार साहेब आणि सगळ्यांचं खूप मोठे, म्हणजे मी बार्शीला पप्पांच्या प्रचाराला आले होते पहिल्या, दुसऱ्याला मी जरा हिरमोडून चिल्ला, जास्त बोलत नाही मी, पुरत 7, 4 जून, 5 जूनला भेटू आपण. तुम्ही प्रत्येक महिलेने तर कराच, पण जास्तीत जास्त बाकीच्या आपल्या महिलांना प्लीज माझ्यासाठी सांगा की मत.